आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
साहेब, आपला Kokan Garjana news चॅनलमध्ये स्वागत आहे.
जय महाराष्ट्र.
अंबादास दानवे यांनी आमदार महेंद्र शेठ दळवी यांची पैशांचे बंडल असलेली व्हिडिओ बाहेर काढलेली आहे. तसेच बघाल तर मंत्री भरत शेठ गोगावले यांची देखील कॅश बॉम्ब असलेली व्हिडिओ चित्रलेखा पाटील यांनी बाहेर काढलेली. काय सांगाल?
हे सगळं बघितलं ना, आजकाल हे पोरखेळ चाललंय, पोरखेळ. माहिती आहे ना, लहान मुलं ज्या पद्धतीने एखाद्या गेममध्ये इकडचा पिक्चर काढून तिकडे जोडायचा आणि पाठवतात, ही सगळी पोरखेळ आहे. ज्यांची अक्कल कमी असते किंवा बालिश बुद्धी असतात लोक, ते सगळं करत असतात. आणि ह्या अशा ज्या काय व्हिडिओ मॉर्फ करणे किंवा एखादे एक डुप्लिकेशन करणं, हे काम करून आम्हाला काही फरक पडत नसतो. ते आमचं काम हे आणि काम बोलतं. कारण लक्षात आलं का, आमचे दोन्ही भरत शेठ असू द्या किंवा महेंद्र शेठ, हे शेठ आहेत. काय आहेत हे शेठ आहेत, मनाचे शेठ आहेत, गोरगरिबांचे शेठ आहेत आणि सर्वसामान्य जनतेसाठी कायम उतरलेले शेठ आहेत. त्यामुळे या अशा काही डुप्लिकेट व्हिडिओ करून, मॉर्फ व्हिडिओ बनवून असं काही आमच्यावरती काही परिणाम पडणारा नाहीये.
एकाच कालावधीत आमदार महेंद्र दळवी आणि भरत शेठ गोगावले यांचे पैशांचे बंडल असलेले व्हिडिओ बाहेर येतात. तुम्हाला वाटतं योगायोग आहे की राजकीय कट आहे?
हे बघा, हे आता आत्ताच नुकताच झालेल्या निवडणुका तुम्ही बघितल्यात की रायगड जिल्ह्यात शिवसेनेची चाललेली घौडदौड, काय की रायगड जिल्ह्यात शिवसेनेची चाललेली घौडदौड ही एकदम अत्यंत वेगात आहे. आणि मी सांगतोय की भरत शेठने घेतलेला म्हसळा नगरपंचायत असू द्या, काय भरत शेठने घेतलेली म्हसळा ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि त्याचबरोबर झालेले असंख्य प्रवेश, माझ्या रोह्यासह असंख्य लोकांनी केलेला प्रवेश. रोहा नगरपालिकेमध्ये आपण बघितलं की पहिल्यांदा शिवसेनेनी रोहा नगरपालिका ताकदीनिशी लढवली, तिकडे श्रीवर्धन देखील ताकदीनिशी लढवली, मुरुड देखील लढवली, महाड लढवली, तिकडे माथेरान, रायगडमधले माथेरान असू द्या, कर्जत असू द्या. आणि आम्ही सांगितलं की या सगळ्या नगरपंचायत, नगर परिषद हे आम्ही स्वबळावर लढतोय आणि ताकद एवढी निर्माण झाली आहे. त्यामुळे विरोधकांनी या दोन्ही शेठचा धसका घेतलाय. काय घेतलाय? धसका घेतलाय. आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे की जर हे दोघं, मी सांगितलं की दोन्ही दोन्ही टोकात राहतात. एक रोहा, आमचा रोह्याचाच पॉईंट बघा, एक अलिबाग कुठे आहे बघा आणि महाड कुठे आहे बघा. आणि या सगळ्याचा विचार केला तर दोन्ही आमच्या, एक मंत्री महोदय आणि दुसरे आमदार यांनी रोह्यात येऊन काय बदल केला हे लोकांनी बघितलं आणि याचा धसका घेतलाय सगळ्यांनी. आणि या धसका घेतल्यामुळे हे सगळे जे काय करतायत ना, हे आपल्या रडीचा डाव, काय बोलतात त्याला, रडीचा डाव आणि बालिश बुद्धीचे खेळ म्हणजे पोर खेळ, हे असे खेळ दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण आम्ही तुम्हाला सांगितलं की आमच्याकडं आमचे काय आहेत हे मदारी आहेत, हे प्रत्येकाला नाचवणार आहेत. आमचा भरत शेठ असू किंवा महेंद्र शेठ, हे मदारी आहेत, हे माकडांना नाचवतात आणि माकडांचा खेळ तुम्हाला दाखवतायत आणि हे सगळी माकडं नाचतायत, त्यामुळे नाचायचं काम करू देतात त्यांना, किती करतायत.
काही फरक पडत नाही. शिवसेना ही अभेद आहे. आमचे दोन्ही नेते हे तळागाळातून तयार झालेले नेते आहेत. काय आमची दोन्ही नेते आहेत हे गोर गरीब म्हणजे जनतेचा नेतृत्व करणारा एक. तुम्ही बघितलं ना आता भरत शेठचं काय हो, भरत शेठ काय शेतकऱ्याचा मुलगा, महेंद्र शेठ काय हो, आमच्या एका शेतकऱ्याचा मुलगा, एका कॉन्ट्रॅक्ट कामगारातून झालेला नेता महेंद्र दळवी. तुम्ही बघितलं भरत शेठ काय हो, भरत शेठ पण असंच आहे, एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, शेती करता करता मंत्री झाला. इथे काय सोन्याचे चमचे घेऊन आलेले नाही ते सगळे. जे काय हे करण्याचा डाव चाललेला आहे ना, हा विरोधकांचा डाव आहे. परंतु आमचे दोन्ही शेठ दिलदार मनाचे, दमदार, दिलदार आणि गोरगरिबांचे सेठ राहणारच आहेत.
हे व्हिडिओ निवडणुकीच्या काळात बाहेर काढून विरोधकांनी बदनाम करण्याचा प्रयत्न केला असे तुम्ही मानता का?
याच्यातून काय बदनामी बिदनामी काय होत नाही. आताची जनता ही सुज्ञ आहे. काय आताची जनता ही सुज्ञ आहे. जे बदनामी करण्याचा प्रयत्न करतात तीच लोक बदनामी होतात. कारण मी सांगितलं आता तिकडे चिवताई चिवचिव करते ते आमचे नेते अंबादास दानवे, आता त्यांना काय काय पिऊन आले ते मला माहिती नाही आणि काय पिऊन व्हिडिओ बनवलं हेही मला माहिती नाही. त्यामुळे जास्त न बोललेलं बरं आहे. कारण काय, आपल्या पात्रतेप्रमाणे आपण एखाद्याला बोलायचं असतं. म्हणून ज्या वेळेला ह्या गोष्टी ते करतायत ना, मी सांगितलं हे चिवताईची उंची किती हो आणि आमचे भरत शेठची उंची. भरत शेठ सलग 4 वेळा निवडून आलेत, तुमच्यासारखे आपटलेले नाहीत. भरत शेठ आमचे 4 वेळा निवडून आलेत, ते पण अधिकच्या क्रमाच्या मताने निवडून आलेत, हेही लक्षात घ्या. आणि म्हणून मंत्री झालेत. तुमच्यासारखे सोन्याचा चमचा घेऊन आलेले नाहीत आणि आयत्या वेळेवर नागोबा असं नाहीये. चिवताई म्हणजे काय हो, आयत्या वेळेवर नागोबा. सगळी शेका पक्ष तयार झालेला आहे, त्या तयार झालेल्या शेका पक्षावरती उभा राहण्याचा प्रयत्न केला. म्हणून मी त्यांना सल्ला दिला सकाळी की आपण हे उद्योगधंदे करण्यापेक्षा आपला पक्ष संघटन कसं वाढेल याच्याकडे ताई जरा का लक्ष द्या. कारण पक्ष संघटन आपलं काय झालंय, एका काळचा शेका पक्ष कुठं आहे, आता शेका पक्ष कुठे गेलाय, याचा जरा अभ्यास करा हो. मी सांगितलं प्रभाकर पाटला काळाचा शेका पक्ष, आमचे गुरुवर्य दत्ता पाटील यांच्या काळातला शेका पक्ष बघा ना तुम्ही, मोजमाप घ्या ना. आणि आता तुमच्या काळातला शेका पक्ष फार संपत चाललाय. हे जरा चांगलं करा, पक्ष संघटन वाढवा, त्याच्यात वेळ द्या. हे काय ते बारीक पोरांचा खेळ, काय जुळवा जुळवी गोड्या, काय ते जोड्या जुळवी कसा असतो कार्यक्रम, ते करू नका. इकडचा इकडचा मुकोटा काढायचा तिकडे दाबायचा, हे थांबवा जरा आणि आपल्या पक्ष संघटनेकडे वेळ द्या. कारण अलिबाग आमच्या दमदार आमदारांनी पूर्ण संपवलेला आहे आणि दरवेळेस सांगतायत काय की संस्थान खाली करण्याचं काम आमच्या दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी केलंय. त्यांच्याही तुम्ही वैयक्तिक जीवनावर बोलण्याचा प्रयत्न करताय, समजला? तुम्ही नेता असाल तर जरा एक काहीतरी वैचारिक पातळी असायला पाहिजे. आपली पातळी सोडून खाली बोलू नये. प्रत्येकाच्या वैचारिक किंवा खाजगी जीवनात वेगवेगळे प्रसंग येत असतात, त्याला राजकारण करू नये.
एवढंच तुम्हाला सल्ला म्हणून सांगितलं की तुम्ही काय सांगितलं की बालिश बुद्धीसारखे तुम्ही काहीतरी बोलू नका हो, तुम्ही काहीतरी करावं अलिबागकरांसाठी. आज बघा ना, या 2.5-3 वर्षाच्या कालावधी दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी किती करोड रुपयाचा निधी या अलिबाग नगर परिषदेला दिलाय, याचा अभ्यास केलात का तुम्ही? अलिबाग कसं बदललंय हेही तुम्हाला दाखवलं, मुरुड कसं बदललंय हेही तुम्ही बघताय. काय करताय तुम्ही? तुम्ही काय केलात? कुठनं आणणार तुम्ही? काय करा? तुमचा कोण आहे प्रतिनिधी? याचा जरा विचार करा. विकासासाठी पुढे राहा. आणि महेंद्र दळवी हे अलिबाग मुरुड मतदारसंघाचा एक विकासाचा चेहरा आहे आणि तो चेहरा तुम्हाला गप्प बसू देत नाही, स्वस्थ बसू देत नाही.